जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सव्वीस जून इसवी सन सोळाशे चौसष्ट. सुरतकर इंग्रजांचे कारवारच्या इंग्रजांना पत्र. पत्राद्वारे त्यांनी छत्रपती शिवरायांपासून सावध राहण्याचा इशारा दिला. पत्रातील मजकूर हा मराठ्यांचा राजा शिवाजी याविषयी होता. राजांचे फारच कल्पनातीत असे वर्णन त्यात केले होते व त्या आधीच्या पाच वर्षातल्या प्रमुख घटना पहिल्या पाहिल्या तर ते सत्य वाटण्याइतकंच स्वाभाविक होते. खरेच इसवी सन सोळाशे एकोणसाठ ते इसवी सन सोळाशे चौसष्ट या कालावधीत शिवाजी राजांनी बलाढ्य अफजल खानास मारले होते. सिद्धी जौहरच्या वेढ्यातून राजे निसटले होते. कारतलब खानास उंबरखिंडीत पराभूत केले होते. तळकोकण जिंकले होते आणि इंग्रजांवर वचक बसवला होता. शाहिस्ते खानाची महालात घुसून बोटे तोडली होती. कुडाळ मोहीम करून डच व पोर्तुगीजांवर वचक बसवला होता आणि मोगलांची सुरत बदसुरत करून टाकली होती. याच परिपाक म्हणून सुरतकर कारवारकरांना लिहित होते ते असे, त्यांचे शरीर हवामय असून त्याला पंखही आहेत. एकाच वेळी अनेक ठिकाणी प्रगट होतो. त्याला हर्क्युलिसचे सामर्थ्य आहे. सव्वीस जून इसवी सन सोळाशे सत्याहत्तर. दक्षिण दिग्विजय मोहिमेत छत्रपती शिवाजी महाराजांनी बळकट ठाणे असलेला जिंजीचा किल्ला जिंकून घेतला आणि त्यांनी वेल्लोर किल्ल्याला वेढा दिला. भक्कम भुईकोट असलेला वेल्लोर किल्ला जिंकण्यासाठी वेळ लागू शकतो हे लक्षात येताच राजांनी वेल्लोरचा वेढा आपल्या सैन्यावर सोपवून स्वतः शिवाजी महाराज सहा हजारांचे घोडदळ घेऊन त्या भागातील आदिलशाहीचा सुभेदार शेरखान लोधीचा मुल मुलूक ताब्यात घेण्यासाठी निघाले. महाराजांच्या हालचालीवर नजर ठेवून असलेला शेरखान वीस जूनला आपल्या तिरुवाडी या ठाण्यावर पोहोचला. त्याच्या पाठलागावर असलेले महाराजही सैन्यासह पंचवीस जूनला तिरुवाडीजवळ आले. यावेळी शेरखानाजवळ आठ ते नऊ हजार सैन्यबळ होते. सुरुवातीला आक्रमक पवित्रा घेणाऱ्या खानाच्या सैन्याची शिवाजी महाराजांच्या येण्याने घाबरगुंडी उडाली. शेरखानाच्या सैन्याने मराठ्यांचे सैन्य पाहताच पळून जाण्यास सुरुवात केली. सैन्य पळून गेल्याने शेरखानही उरलेल्या पाचशे पाटणासह भुवनगिरीपट्टणकडे निसटून जाऊ लागला.
सव्वीस जून इसवी सन सोळाशे ऐंशी रोजी संभाजी राजांनी येसाजी कंक आणि रायगडाचे किल्लेदार चांगोजी काटकर यांच्या मदतीने रायगड आपल्या ताब्यात घेतला आणि कारभार सुरू केला. वास्तविक पाहता शिवाजी महाराजांनी शेवटच्या क्षणी आपल्या पुत्राला क्षमाच केली. तरीही बहुतेकांच्या मनात अजूनही संदेह होताच. रायगडावर कारभार सुरू झाल्यानंतर श्री समर्थ रामदास स्वामी यांनी शंभूराजांना त्यांच्या थोर पित्याची आठवण करून देत राज्यकारभार नेमका कसा करावा याकरिता एक विस्तृत पत्रच पाठवले. सव्वीस जूनच्या राजपुराहून सुरतेस गेलेल्या इंग्रजी पत्रातही छत्रपती संभाजी महाराज रायगडावर गेल्याचा निर्देश आहे. पसास बावीसशे पासष्ट ऑमर्स म्हणतो की रायगडावर येत असता छत्रपती संभाजी महाराजांच्या जवळ फक्त पाच हजार घोडेस्वार होते. त्यांची व राजाराम महाराजांची गडावर भेट झाली. त्या भेटीत द्वेष नसून प्रेम होते. सव्वीस जून इसवी सन अठराशे अठरा. सव्वीस जून इसवी सन अठराशे अठरा रोजी एल्फिन्स्टनने कलकत्त्याला गव्हर्नर जनरलच्या काउन्सिलला एक खास पत्र पाठवून कोरेगावच्या युद्धात कमी असलेल्या आणि जखमी झालेल्या सैनिकांच्या स्मरणार्थ कोरेगावातच स्मारक बांधायची परवानगी मागितली होती. एकोणीस सप्टेंबर अठराशे अठरा रोजी गव्हर्नर जनरलच्या सचिवाकडून त्याला परवानगीचे पत्र पाठवण्यात आले. एल्फिन्स्टनला ह्या स्मारकाच्या बांधकामासाठी निविदा काढण्यासाठी सांगण्यात आले. त्याला अशीही सूचना आली की ह्या स्मारकावर कारेगावच्या लढाईत कामी आलेल्या सगळ्या सैनिकांची नावे इंग्रजीत, फारसीत आणि मराठीत लिहिलेली असावीत. सव्वीस जून इसवी सन अठराशे चौऱ्याहत्तर लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांचा कागल कोल्हापूर येथे जन्म. मूळ नाव यशवंतराव जयसिंगराव घाटगे. सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी त्यांना कोल्हापूर संस्थानात दत्तक घेतले आणि पुढे ते करवीर संस्थानाचे अधिपती झाले. करवीर राजाचे उत्पन्न कमी असल्याने नोकरशाहीच्या हातून शाहू महाराजांनी सत्तासूत्रे आपल्या हाती घेऊन प्रशासन यंत्रणेवर वचक बसविण्यासाठी हुजूर कार्यालयाची स्थापना केली. महाराजांची ही कृती म्हणजे नोकरशाहीच्या मक्तेदारीला लावलेला सुरुंगच होता. कुस्तीची पंढरी कोल्हापूरला बनविण्याचे श्रेय हे केवळ राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनाच जाते. म्हणजे कोल्हापूरच्या मातीत मल्लविद्या रुजविण्याचे, जोपासण्याचे व वाढविण्याचे काम त्यांनी केले. अठराशे पंच्याण्णव साली मोतीबाग तालीमची स्थापना केली. त्या ठिकाणी प्रवेशद्वारावर एक पाटीवर लिहिलेले होते, पहिली शरीर संपत्ती, दुसरी पुत्र संपत्ती व तिसरी धनसंपत्ती असेल तोच पुण्यवान. म्हणजे महाराजांचे क्रीडा क्षेत्राविषयीची आस्था येथे दिसते. असे महान कीर्तिवंत राजा राजर्षी शाहू महाराज सहा मे एकोणीसशे बावीस ला अनंतात विलीन झाले. अशा थोर लोकराजा राजर्षी शाहू महाराजांना जयंतीनिमित्त अभिवादन, मानाचा मुजरा.